राजू महावीर जव्हारकर यांचं न्याय हक्कासाठी आमरण उपोषण. याबाबत अधिकृत असे की धुळे शहरातील सावरकर मार्ग, विष्णुनगर, मोचीवाडा, देवपूर, धुळे येथील राजू महावीर जव्हारकर हे गेल्या अनेक वर्षापासून city survey number 4782 plot number 144 येथे राहत असून त्या सदर ही जागा वडिलोपार्जित जागा असून सदर जागा दोन्ही भावांच्या नावे करून मिळावी अशी मागणी उपोषणकर्ते राजू महावीर जवाहरकर यांनी केले असून, परंतु लहान भाऊ अशोक महावीर जवाहरकर यांनी अधिकाऱ्यांना हाताशी धरून सदर जागा त्यांच्या नावे उतरवून घेतले असल्याने राजू महावीर जवाहरकर हे उपोषण करीत असून संबंधित अधिकाऱ्यांवर 420चा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी व दोन्ही भावांच्या नावे सदर जागा करून मिळावी अशी मागणी या उपोषणकर्ते राजू महावीर जवाहरकर यांनी केली असून दिनांक 15 जानेवारी 2024 पासून आमरण उपोषण करीत आहेत. सदर जागा लवकरात लवकर नावे करून मिळावी, अन्यथा उपोषण चालूच राहील असा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. दादा बोला.
राजू महावीर जवाहरकर हे काल तारीख 15/1/2024 पासून आमरण उपोषणास बसलेले आहेत. त्यांनी यापूर्वी अनेकदा सिटी सर्वे ऑफिसमध्ये तक्रार केलेली आहे. अनेकदा सिटी सर्वे ऑफिसर यांनी त्यांना कागदपत्राचे पूर्तता करा, पूर्तता करा, कागदपत्र आम्ही पूर्तता केलेली आहे, यांनी पूर्तता केलेली आहे आणि ते कागदपत्र त्यांनी अशोक महावीर जवाहरकरने कुठल्याही कागदपत्राचा पुरावा नाही दिलेला. आमच्या कागदपत्राचा पुरावा त्याच्या नावे करून सबमिट करून त्याचं नाव लावून घेतलेलं आहे. तो लहान असून आणि यांच्यापासून तो वेगळा राहतो, परंतु त्या जागेवर यांचा बी अधिकार आहे. हे मोठे बंधू आहेत, यांचं नाव अगोदर लागायला पाहिजे आणि फक्त चिटिंग चालू आहे. तिथे 420चा कलम लागू होतो त्यांच्यावरती. ते मोठ्या भावाला डावलून लहान भावाचं नाव लावून दिला आणि शिवाय निर्मलाबाई जवाहरकर हिच्या त्या प्लॉटवर कुठलाही संबंध नसताना तिचं नाव लावून दिलेलं आहे. तिच्या सासऱ्याचा प्लॉट नंबर 12 असून 4782 सर्वे नंबर आहे आणि यांचा 4782 प्लॉट नंबर 144 आहे. हे आम्ही तिथे सिद्ध करून दिलेलं आहे, तरी देखील ते आम्हाला यांना दाद द्यायला तयार नाहीत आणि वेळोवेळी कागदपत्र आणा, कागदपत्र आणा, कागदपत्र आणा असं करून करून आज कमीत कमी 5-6 महिन्यापासून आम्हाला फिरवतायत. आणि शिवाय विशाल साळवे वकील यांना देखील आम्ही घेऊन गेलो होतो. त्यांच्या समोर श्री बाभळ साहेब यांनी आश्वासन दिलं का बाबा तुम्ही चकरा घालू नका, तुम्ही गरीब माणूस आहात, तुमचं काम झालेलं आहे, समजा हे कागदपत्र तुम्ही पुरवून दिलेले आहेत, ते आम्हाला मिळाले. आता मी तुमच्या परीने माणूस पाठवतो जागेवर आणि त्याचा पंचनामा करायला लावतो. तिथे अहिरे साहेब आणि दीपक साळुंके हे आले आणि त्यांनी ते जागा मोजमाप केली. ते जागा मोजमाप करून पश्चिमेला कोण आहे, उत्तरेला कोण आहे असं पंचनामा लिहून आणि त्याच्यावर यांचंही नाव लिहिला आणि त्याच्या लहान भावाचंही नाव लिहिलेलं आहे. तो पंचनामा त्यांनी गहाळ केला का काय, कुठे काय केला हे समजू द्यायला तयार नाहीत आणि उलट यांचं नाव डावलल्याचं त्याच्यात आलेलं आहे. सांगितलं जर तुमचं नाव आम्ही जर कदाचित लावून दिलं तर आम्ही 420 मध्ये येऊ आणि मी तुमचं नाव लावू शकत नाही असं सांगून यांना तिथून हाकलून दिलेलं आहे. हा उपोषण आहे आणि उपोषणासाठी वेळोवेळी DSP साहेबांना, कलेक्टर साहेबांना, अप्पर कलेक्टर साहेबांना आम्ही पत्र दिलेले आहेत. त्याच्या उपरांत आम्हाला न्याय मिळाला नाही तर आमरण उपोषण चालू राहील.